नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भामध्ये ताजी अपडेट देणार आहे. प्रत्येक रविवारी आपण आपल्या ब्लॉग चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ सादर करत असतो आणि त्याचाच हा एक भाग आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आज विदर्भामध्ये अकरा तारखेला अवकाळी पावसाची शक्यता असून काही भागामध्ये गारपीट होणार आहे. संत्रा बागा आणि इतरही काही फळबागा या भागामध्ये आहेत, त्यांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी मला फोन करून गारपिटीविषयी अंदाज विचारलेला आहे, परंतु आपण स्पष्ट केलेलं आहे की नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा आणि यवतमाळ या जिल्ह्यात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. मात्र भाग बदलत आणि विरळ स्वरूपात हा पाऊस होणार आहे. सर्वदूर सारखा पाऊस पडणार नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी खूप घाबरून जायची गरज नाही. परंतु हातातोंडाशी आलेलं फळबागाचं पीक जेव्हा त्याचं नुकसान होतं तेव्हा साहजिकच शेतकऱ्यावरचं ते मोठं संकट असतं. यावर्षी मान्सून अतिशय चांगला बरसणार असल्याचा अंदाज आपण या चॅनलच्या माध्यमातून दिलेला असून या चॅनलच्या व्हिडिओमध्ये तो व्हिडिओ समाविष्ट आहे. आपण शेती माझी प्रयोगशाळा चॅनलच्या माध्यमातून सुद्धा थोडं ते स्पष्ट करणार आहोत. एकूणच देशामध्ये समाधानाचं वातावरण दोन हजार चोवीसच्या मान्सूनचं असणार आहे आणि त्याचा सविस्तर व्हिडिओ आपण या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित केलेला आहे. सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हा व्हिडिओ आपण प्रसिद्ध केलेला आहे. अवकाळी पावसाचा प्रभाव यावर्षी कमी राहणार असून उन्हाळा मात्र कडक राहणार आहे, कारण सुपर अल्निनोचा थोडा प्रभाव या काळात राहण्याची शक्यता आहे. बऱ्याच लोकांनी एप्रिलमध्येच अल्निनो संपेल अशा प्रकारचा अंदाज दिलेला आहे, परंतु त्याचा प्रभाव उन्हाळ्यावर राहण्याची शक्यता आहे. यावर्षी मान्सूनपूर्व पावसाचा प्रभावही चांगला राहणार असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण राहील. या अंदाजासाठी एक मे रोजी आपण पुन्हा नवीन अपडेट सादर करणार आहोत. गेल्या वर्षी झालेल्या कमी पावसामुळे विहिरींचे पाणी घटलेलं असून सध्या पाणी प्रश्नही काही विभागात निर्माण होण्याची शक्यता उन्हाळ्यामध्ये आहे. पर्जन्यछायेच्या प्रदेशात खूप कमी पाऊस पडल्यामुळे या ठिकाणची शेतकरी चिंतेत आहेत, कारण सातत्याने दोन वर्ष पाऊस कमी पडला तर शेतकऱ्यांवर खूप मोठं संकट ओढावतं आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होते, परंतु जनावरं आणि शेतीच्या पाण्याची व्यवस्था होत नाही.
त्यामुळे दोन हजार चोवीसवर सर्व शेतकऱ्यांचं लक्ष केंद्रित झालेलं आहे आणि मी शेतकऱ्यांना आश्वासित करू शकतो दोन हजार चोवीस हा अतिशय चांगल्या प्रकारचा मान्सून असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अशा कुठल्याही प्रकारची चिंता बाळगण्याची गरज नाही. एकूणच आज विदर्भात होत असलेल्या पावसासंदर्भात शेतकऱ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. थोडाफार मेघगर्जना आणि हलक्या पावसाचं वातावरण बारा तेरा तारखेला राहण्याची शक्यता मराठवाड्यातील काही भागांमध्ये आहे. त्यामुळे याही काळात शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी, कारण या काळात प मेघगर्जना होत असल्यामुळे आणि विजा पडण्याची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांनी पावसाच्या काळात झाडाखाली उभे राहू नये, जनावरं झाडाखाली बांधू नयेत, जेणेकरून या पावसाचा किंवा विजेचा फटका त्या जनावरांना किंवा माणसांना बसणार नाही. त्या दृष्टीने सर्वांनी काळजी घ्या. यापुढचे पाऊस हे अवकाळी स्वरूपाचे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे सर्वांनी सावध असण्याची गरज आहे. महाराष्ट्रातील एकूणच अंदाजाचा सारांश घ्यायचं झालं तर अवकाळी पाऊस हा थोडा कमी प्रमाणात राहील, मात्र मार्च एप्रिलमध्ये हलक्या स्वरूपाचे अवकाळी पाऊस येणार आहे, थोडी गारपीटही होणार आहे. मेमध्ये मेचा उत्तरार्ध हा वादळी स्वरूपाचा असेल. जूनची सुरुवातही वादळी स्वरूपाची असल्यामुळे मान्सूनवर परिणाम करणारं वादळी वातावरण याही वर्षी असण्याची शक्यता आहे. त्यामुळे नऊ ते बाराच्या दरम्यान येणारा मान्सून हा रेग्युलर बरसण्याकरता थोडे आठ दहा दिवस पुढे सरकू शकतो. त्यामुळे गेल्या वर्षीपेक्षा या वर्षी जून महिन्यात सुद्धा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. त्यामुळे मान्सून पूर्व पावसाचीही यावर्षी स्थिती अतिशय उत्तम असण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.